Audio Jungle.
यूपीएससीचा course structure, UPSC syllabus, यूपीएससीचा pattern, UPSC प्रमाणे एक्झाम त्याच्या कंडक्ट केल्या जातील. आणि 22-23 वर्षामध्ये जर मुलं IAS झाले तर ते त्याची कॅबिनेट सेक्रेटरी होते. आणि म्हणून भारतामध्ये चिंतामणराव देशमुख यांच्यानंतर महाराष्ट्रात कुणीही IAS topper झाला. तर आम्ही संस्था स्थापन केली तेव्हा आम्ही उद्देश आमच्या समोर ठेवला आहे की परत दुसरा चिंतामणराव देशमुख भारतामध्ये महाराष्ट्रात पहिला इदारा हा निर्माण करण्याचा मानस आमचा आहे. त्या दृष्टीने आमचे प्रयत्न आहेत. आम्ही आमचे सहकारी डॉक्टर मंगेशजी कराड यांचं पाठबळ, त्यांची प्रेरणा, या सर्व गोष्टींना आम्ही तिथे मुलांचा हा कोर्स रन करत आहोत. जी मुलं आहेत आता जसं आता आपल्याकडे प्रोजेक्ट येत नाही, तर मुलांचे काही हे पण आहेत, प्रतिक्रिया आहेत की या कोर्समध्ये त्यांचं काय आहे. आणि मी फीडबॅक घेतो, पॅरेंट्स फीडबॅक घेतो, मुलांचे फीडबॅक घेतो, कारण फीडबॅक हा महत्वाचा आहे.
सर, आता उद्देश काय प्रेस कॉन्फरन्सचा, त्याच्यावरती बोलू नका.
तर उद्देश हाच आहे की हा जो आम्ही कोर्स लॉन्च केला आहे, हा कोर्स अशा पद्धतीने आहे की preparation of UPSC and competitive exam during the graduation. हा कोर्स भारतामध्ये युनिक कोर्स आहे आणि तो आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थापन झाला, तर महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांपर्यंत हे जायला पाहिजे. हा एक
कालावधी किती राहणार?
कालावधी आणि पैसे.
10,000 प्रतिवर्ष.
प्रतिवर्ष.
किती मुलं आतापर्यंत तुमच्या इथून IAS किंवा IAS?
यंदापासून सुरू केला का हा कोर्स?
आता हा कोर्स 2021 ला चालू केला, म्हणजे आता आमची पहिली बॅच BA हून बाहेर पडते, ती आता पुढच्या वर्षी परीक्षेला अटेंड. पण आम्ही जे कोचिंग देत होतो, आफ्टर कॉलेज आम्ही कोचिंग देत होतो, त्या कोचिंगमधून वरुण कुमार बरनवाल जसं म्हटलं, माधुरी गरुड आणि रोहन बोत्रे हे तीन मुलं IAS IPS आणि IAS.
बरं, आता ऍडमिशन प्रोसेस मला वाटतं आता जवळपास संपत आलेलं आहे. आता जर हे आता किती मुलांचा रिस्पॉन्स, आतापर्यंत किती ऍडमिशन झाले या कोर्ससाठी?
आमच्या 60 आणि 30 असा आमचा इंटेक आहे, त्याच्यामध्ये 60% दोन्हीचे ऍडमिशन झाले आहेत दोन्ही.
याच्यामध्ये काही स्कॉलरशिप वगैरे मुलांना असं काही दिली जाते?
स्कॉलरशिप एक्झाम आम्ही कंडक्ट करतो, त्याच्यामध्ये मुलांना आम्ही त्यांच्या रँकनुसार आम्ही स्कॉलरशिप देतो.
किती टक्केपर्यंत स्कॉलरशिप मुलांना देतो?
टक्क्यापर्यंत असं पहिले तीन असतात त्यांना एक रुपया आम्ही घेत नाही, म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट त्यांचं हे असतं.
सर, सर, एक प्रश्न असा आहे की आपल्याकडे जे विद्यार्थी प्रशिक्षण घेत आहे, तर ते जे यशस्वी होईल.
अजून काही प्रश्न असतील तर विचारा तुमचे.
जेवढे 1000 जागा असतात तेवढे 1000 जागा इंटेक आता पूर्ण होईल. खात्री करतो कोणत्या परीक्षेची देता येते स्पर्धात्मक, पण या स्पर्धात्मक परीक्षेमध्ये ती मुलं तेवढ्या ताकदीने उभा राहतील, तेवढ्या ताकदीने या स्पर्धा परीक्षेची परीक्षा देतील, ह्याच्यासाठी आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर, आमचं ह्युमन रिसोर्स ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
या प्रश्नाचं उत्तर मी देतो.
या कोर्सला कधीपासून सुरुवात होते साधारणतः?
2000
कोर्सला म्हणजे प्रक्रिया कधी सुरू होते?
तुमचं अकॅडमिक हे काय आहे?
कॉलेज कधी सुरू होते?
अकॅडमिक
अकॅडमिक इयर कधीपासून सुरू होते?
25 ऑगस्ट चालू.
ऑगस्ट.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो मी की निश्चितच तो विद्यार्थी, ॲडमिशन घेणारा विद्यार्थी उद्या UPSC किंवा MPSC pass होईल की नाही याची गॅरंटी कोणीच देऊ शकत नाही. परंतु याची गॅरंटी आम्ही नक्कीच देऊ की तो इथून बाहेर पडल्यानंतर कधीही कुठल्याही क्षेत्रात त्यांनी काम केलं तर तो वाया जाणार नाही. तो काही ना काही करेल, काहीतरी त्याच्या क्षेत्रात, ज्या क्षेत्रात जाईल त्या क्षेत्रामध्ये तो सर्वोत्तम काम करेल तिथपर्यंत.
पण UPSCचा फायदा असा आहे की UPSC जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्हाला history, geography, economy, politics, psychology, sociology, anthropology, constitution, polity या इंटरनॅशनल इश्यूज या अनेक डिसिप्लिनचा अभ्यास होतो. हा एवढ्या डिसिप्लिनचा अभ्यास कुठल्याही डिग्री कोर्सेसमध्ये होत नाही. आणि जेव्हा मुलगा हा सगळा UPSCचा अभ्यास करतो, UPSC झाली तर ठीक आहे, पण नाही जरी झाली तरी त्याचा जो वैचारिक बेस वाढला असतो, त्याचा अभ्यास वाढला असतो, या अभ्यासाच्या जोरावर उद्या उद्योजक होऊ शकतो. उद्या मास कम्युनिकेशन, जर्नलिझमचे कोर्सेस करत उत्तम पत्रकार, आपण मीडियामध्ये अर्जुन कौशल तुम्हाला माहितीच आहे, UPSC preparation करणारे अर्जुन कौशल आज चांगल्या पद्धतीने जर्नलिझम नाव कमवत आहे. हा अभ्यास व्हायला लागतो UPSC.
विजय खेडकर ते होते, त्या आताच युनिव्हर्सिटी होते.
नाही.
धन्यवाद.
MIT EDT विद्यापीठाने MIT School of Indian Civil Services या संस्थेची स्थापना केली. ही स्थापना 2021मध्ये करण्यात आली आणि ही स्थापना करत असताना याच्यामध्ये BA administration आणि MA public administration असे दोन UG PG programme हे लॉन्च करण्यात आले. ही संस्था स्थापण्याचा मुख्य उद्देश हा की विद्यार्थी इंजिनिअरिंग आणि मेडिकल केल्यानंतर किंवा इतर ग्रॅज्युएशन केल्यानंतर UPSCची परीक्षा देतात आणि त्याच्यामध्ये वेळ बराच जातो. मग ग्रॅज्युएशननंतर 3 वर्ष UPSCचा अभ्यास समजण्यामध्ये असेल, परत 2-3 वर्ष 2 अटेम्प्टमध्ये असेल, 6-7 वर्ष कसे निघून जातात कळत नाही. आणि मग इंजिनिअरिंगचं शिक्षणही जातं, तसंच इंजिनिअरिंगमध्ये जे काय शिकलं किंवा मेडिकलमध्ये जे काय शिकलं ते विद्यार्थी विसरून जातात त्या 7 वर्षाच्या काळामध्ये. आणि मग असा विचार आला की का नाही मग ज्याला UPSCमध्ये जायचं आहे, ज्याला प्रशासनामध्ये जायचं आहे, तो 12वी नंतरच BA ॲडमिनिस्ट्रेशनचा कोर्स करेल, ज्याच्यामध्ये UPSCसाठी आवश्यक असणारी डिग्री ही पण त्याला मिळेल आणि या 3 वर्षामध्ये त्याचा UPSCचा अभ्यासही होईल. UPSCचा अभ्यास आणि डिग्री ही एकाच वेळी करणारी ही देशातील एकमेव संस्था आहे आणि हे संस्था उभारताना त्याची दर्जा हे महत्त्वाचं आहे. आणि ही दर्जा टिकवण्यासाठी UPSCचे भूतपूर्व चेअरमन डॉक्टर DP Agarwal sir, जे 13 वर्ष UPSCचे चेअरमन आणि मेंबर राहिले, त्यासोबत महेश भागवत जे IPS अधिकारी आहेत, असे अनेक तज्ज्ञांशी आम्ही चर्चा करून याचं कोर्स स्ट्रक्चर तयार केलं. हे कोर्स स्ट्रक्चर तयार करत असताना केवळ विद्यार्थ्यांना नॉलेज देऊन उपयोग नाही, तर मुलांच्या स्किल हे डेव्हलप झाला पाहिजे. मग त्याच्यामध्ये रायटिंग स्किल असेल, कम्युनिकेशन स्किल असेल किंवा विद्यार्थ्याचा इथिकल अप्रोच असेल, या सर्व गोष्टीसाठी आपण त्यामध्ये स्किल इन्हान्समेंट कोर्सेस हा सिलेबसचा भाग बनवला. त्यासोबतच स्कूल ऑफ होलिस्टिक डेव्हलपमेंट ही जी एक एमआयटी एडीटीची विंग आहे, ती या सर्व विद्यार्थ्यांच्या स्किल डेव्हलपमेंटची, त्यांच्यामध्ये क्रिएटिव्ह अँड परफॉर्मिंग आर्ट्स असेल किंवा हेल्थ असेल, ह्याची प्रशिक्षण त्यांना देते. आणि म्हणून एमआयटी एडीटी विद्यापीठाचं एक अत्यंत सुंदर इन्फ्रास्ट्रक्चर, त्यासोबत ह्या कोर्स स्ट्रक्चरमध्ये ज्या तज्ज्ञांनी भूमिका बजावली आणि तो कोर्स स्ट्रक्चर जे दर्जाचं करण्यात आले, ते कोर्स स्ट्रक्चर, स्किल इन्हान्समेंट कोर्सेसचा त्याच्यातला अंतर्भाव आणि मार्गदर्शक म्हणून ज्यांनी UPSCची परीक्षा दिली, ज्यांनी UPSCचे इंटरव्ह्यू दिले, तेच लोक इथं प्राध्यापक म्हणून काम करतात. आणि म्हणून प्राध्यापक म्हणून काम करत असताना, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना त्यांना त्यांच्या अनुभवाचा खूप फायदा होतो. त्यासोबत इथे सुसज्ज ग्रंथालय आहे, ज्याच्यामध्ये मुलांना कुठलंही पुस्तक घ्यायची गरज नाही, कुठलंही मॅगझिन घ्यायची गरज नाही. आणि म्हणून विद्यार्थ्यांचा अभ्यास, विद्यार्थ्यांचं स्किल, विद्यार्थ्यांना योग्य पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर आणि विद्यार्थ्यांच्या मेंटर मेंटी हा एक महत्त्वाचा भाग, ज्याच्यामध्ये अनेक मुलं ही जेव्हा अभ्यास करतात तेव्हा अभ्यास करत असताना त्यांना कधी नैराश्य येतं, पण ते नैराश्य झटकण्यासाठी त्यांना प्रॉपर काउन्सिलिंग, समुपदेशनाची गरज असते. आणि म्हणून आम्ही मेंटर मेंटी प्रोग्राम याच्यामध्ये अंतर्भूत केला आहे. आणि अशा पद्धतीने विद्यार्थ्याची केअर करणारा असा एक अभ्यासक्रम आम्ही लॉन्च केला. याच्यामध्ये BA administration हा 3 वर्षाचा आहे, MA public administration हा 2 वर्षाचा आहे. 1,10,000 प्रतिवर्ष अशी याची फीस आहे. आणि संस्थेमध्येच निवासाची पण व्यवस्था आहे, ज्याच्यामध्ये 1,50,000च्या अंदाजे मुलांना राहण्याची, 2 टाईम नाश्ता आणि 2 टाईम जेवणाची व्यवस्था केली जाते. आणि अशा पद्धतीचा हा कोर्स हा भारतातील एकमेव कोर्स हे MIT ADT विद्यापीठामध्ये लॉन्च करण्यात आलेला आहे.
विद्यार्थ्यांना काय आव्हान करणार? विद्यार्थ्यांना आव्हान काय करणार?
विद्यार्थ्यांना असं आव्हान करतो की आम्ही ज्या पद्धतीने ही संस्था उभा केली आणि सर्व कष्ट करून महाराष्ट्रातील विद्यार्थी प्रशासनात जावेत हा या संस्थेचा मूळ उद्देश आहे. आणि यासाठी ग्रामीण भागातील, शहरी भागातील ज्यांना UPSC करायचे आहे त्यांनी इतर ग्रॅज्युएशनकडे न जाता त्यांनी 12वीनंतरच अभ्यास सुरू करावा आणि या ठिकाणी डिग्री घ्यावी आणि अभ्यास पूर्ण करावा, जेणेकरून 23 वर्षामध्ये जर त्यांना IAS IPS होता आलं, जर ते IAS झाली तर ते उद्या भारताचे कॅबिनेट मिनिस्टर होऊ शकतील. आणि म्हणून चिंतामणराव देशमुख जसं महाराष्ट्रातून पहिल्यांदा टॉपर आले भारतामध्ये, त्याच्यानंतर आतापर्यंत महाराष्ट्रातून कोणी टॉपर आला नाही, तर या संस्थेच्या माध्यमातून उद्या दुसरा चिंतामणराव देशमुख घडवण्याचा आमचा मानस आहे.
आपलं नाव सर?
मी डॉक्टर सुजित धर्मपात्रे, संचालक, MIT School of Indian Civil Services, MIT ADT University, Pune.
धन्यवाद.